आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
सासऱ्यांनी हाल बघून एवढे बाळाचे इथं घरा घर राहिलं नाही, काही नाही. त्यांनी औषध पेलं. आम्हाला राहायला सुद्धा जागा नाही इथं. सरपंच आम्हाला जागा सुद्धा देत नाहीये. माझ्या बाळाचे एवढे हाल चालू आहे, आम्ही उघड्यावर झोपतो. बाळ बाळ आता काय हप्त्याचं आहे फक्त.
किती दिवसाचं बाळ आहे? आणि किती दिवसापासून असं उघड्यावर
आता महिना झाला इथं दवाखान्यात आलोय, तसंच इथं पडलेलो आहे आम्ही. बसायला जागा नाही की काय नाही. बकऱ्या सुद्धा अशा उघड्यावर आहे. लय हाल चालू आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासनाने एकत्रितपणे अतिक्रमण हटाव मोहीम राबवत कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील अंदाजे दहा कुटुंबांच्या घरावर कारवाई केली. या मोहिमेत तीस वर्षापासून उभे असलेली घरे उद्ध्वस्त करण्यात आली. त्यामुळे स्थानिक नागरिक बेघर झालेत. या कारवाईमुळे डिलिव्हरी झालेल्या एका महिलेवर कठीण प्रसंग ओढवला असून तिला आपल्या चिमुकल्यासह उन्हात बसण्याची वेळ आली. प्रशासनाच्या या कारवाईमुळे संतप्त झालेल्या पीडित कुटुंबातील प्रमुख व्यक्तीने तणनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. या अन्यायकारक कारवाई विरोधात सकल मराठा समाजानं तीव्र संताप व्यक्त केला असून लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. प्रसंगी पीडित कुटुंबांना मदत करावी अशी देखील मागणी स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून केली जाते. आवाज जनतेसाठी वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.
सध्या कोपरगाव शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जे अतिक्रमणाचा धुमाकूळ चालू आहे ना, तो कुठंतरी यांनी थांबवावा. यांना वारंवार आम्ही सांगू राहिलो, जर का आम्ही जर पेटून जर उठलो ना, यांची बरीगत होणार नाही. आम्ही आत्ताच सांगतोय. आज हे बिचारे हे लोक इथले, हे सुरेगाव हद्दीतले लोक उघड्या पडलेले, हा, आणि यांना तो ग्रामसेवकन ते काय म्हणता, स्मशानभूमीमध्ये जा. अरे तुम्ही जा ना तिथं, हा, त्यांना कशाला पाठवता तिथं? तुम्ही जा, तुम्ही राहून दाखवा तिथं, हा, तुम्ही त्यांना सांगता का? हा, आणि तुम्हाला जर आमदार साहेबांनी सांगितलं ना यांना जागा द्या, तुम्हाला जागा द्यावाच लागणार आहे. जर नाही तुम्ही जागा दिली ना, मग तुमची गाठ आमच्याशी आहे. हे ध्यानात ठेवा. मी ग्रामसेवकाला सांगतो. आणि हे तुम्ही ना हे कुठंतरी हे थांबवा. आज ती बिचारी इथं शिजर झालेली, ती बिचारी गेल्या महिन्यापासून हे बिचाऱ्यांचं उघड्यावर पाडलेले. आणि हे आता भरत भाऊनी सांगितलं ना हे पी डब्ल्यू टी वाल्यांना, हा, अहो एक भडकले सुद्धा नाही इथं. हा, हे मस्त यांची आयुष्य आराममध्ये राहू राहिले, ए सीमध्ये राहू राहिले. आणि हे बिचारे आज इथं उन्हात आणत, हे लहान लेकरं इथं हे, हा, आणि ती बिचारीच्या हातात एक ताण बाळ आहे, हा, पंधरा दिवसाचं पण नाही ना ते बाळ, हा, यांना काही वाटत नाही का त्याचं? हा, यांनी लाजा सोडलेले, लाजा सोडलेले. या पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना सांगतो, याद राखून ठेवा. तुम्ही पहिले यांचं आहे ना, यांचे काहीतरी विल्हेवाट लावा, नाही तर तुम्हाला पळता भुई थोडी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव तालुक्यामध्ये सर्रास सगळीकडे अतिक्रमण मोहीम सुरू झालेली आहे. खरं जर पाहायला गेलं तर आमचा आरोप आहे, आम्ही आज कोपरगाव शहरातून ग्रामीण भागात खोळपेवाडी सुरेगाव या ठिकाणी आलो. या ठिकाणचे दहा कुटुंब हे आपल्या माध्यमांशी आत्ता बोललेच, पण जर परिस्थिती यांची बघितली, हे तीस वर्षापासून या ठिकाणी राहतात. या ठिकाणी आम्ही त्यांची चौकशी केली, त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, सरकारी योजना त्यांना कुठली भेटत नाही. मतदार यादीमध्ये नाव आहे, फक्त मतदानापुरतं या लोकांना चिठ्ठ्या या लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यापुरतं या लोकांचा फक्त मतदानासाठी फायदा केला जातो. पण आज हे लोक गेल्या महिनाभरापासून या उघड्या छताखाली बसलेत. पी डब्ल्यू डीने यांना नोटीस दिली, काढून घ्या, अन्यथा आम्ही जर काढायला आलो, आमचा बुलडोजर आला तर आम्ही विचार करणार नाही, आम्ही सगळं सामान तोडून टाकू, नुकसान होईल, म्हणून या लोकांनी स्वतः काढून घेतलं. या कुटुंबाचा प्रमुख तीन विषाच्या बाटल्या पिल्यात. आम्ही हॉस्पिटलला सुद्धा भेटून आलो. तीन विषाच्या बाटल्या पिल्यानंतर तो माणूस खऱ्या अर्थानं आपला कुटुंब, आपला प्रपंच, ज्या माणसाने एवढं राब राब राबून सगळे त्याचं राष्ट्रानं उभं केलं होतं, हे जर सगळं आता उघड्यावर येतंय, तोडल्या जातंय, त्यांच्या जर कोणी वाली नसेल, त्यांच्या मदतीला जर कोणी येत नसेल, आज त्या इथल्या प्रमुख त्या महिलेंनी सुद्धा सांगितलं, ज्या माणसाने विष घेतलं त्याची पत्नी सांगत होती का अक्षरशः आम्हाला सरपंच येऊन इथं शिव्या देतात. सरपंच साहेब, मी आपल्याला विनंती करतो, आपल्याला अनैतिक अधिकार नाही, आपण त्या संविधानात्मक पदावर बसलायत, जनतेने आपल्याला मतदान केलंय, आपण त्या लोक आज अतिक्रमणमध्ये विस्थापित झालेत, त्या लोकांशी आपण भाषा नीट वापरली पाहिजे. त्या लोकांना आश्रय देण्याच्या पलीकडे तुम्ही आश्रय तर देत नाहीये, त्यांची कुठे तुम्ही व्यवस्था करत नाहीये, उलट त्या लोकांना तुम्ही सांगता स्मशानात जा, ज्या ठिकाणी प्रेत गाडलेले आहेत त्यावर तुम्ही घरं बांधा, म्हणजे असे तुम्ही उलटे उत्तर देतात आणि शिवीगाळ करतात. आणि आमदार साहेबांनी जर तुम्हाला सांगितलं या लोकांची व्यवस्था करा, तर हे लोक तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्यांना उलट्या प्रकारे उत्तर देतात. या लोकांनी जायचं कुठं? फक्त मतांसाठीच या लोकांचा उपयोग करायचा का? त्या माणसाने विष घेतलं, आज तो माणूस जर मृत्यू झाला असता त्या माणसाचा, तर याची जबाबदारी कोण घेणार? आणि मी तर म्हणतो पीडब्ल्यू डी आणि नगरपालिका प्रशासन, नगर रचना, फक्त कोपरगाव शहर तालुका फक्त डो फक्त बघून, माणसं बघून अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आज पीडब्ल्यू डीची जागा जर कोपरगाव शहरामध्ये बघितलं, खंदक नाला परिसर, खंदक नाल्याची सुरुवात गोकुळनगरीपासून होते, संकटमोचन हनुमानापर्यंत ती खंदक नाला आहे. नव्वद फूट त्या खंदक नाल्याची साईज आहे, रुंदी त्याची, त्याच्यावर किती अतिक्रमण आहे. आज कोपरगाव शहरात जेवढा पूर आला, जेवढं व्यापाऱ्यांचं, जेवढं कुटुंबाचं नुकसान झालं त्या बॅकवॉटर पाणीनी, ते बॅकवॉटर पाणी काय येतं, त्यावर झालेलं सगळं अतिक्रमण. त्या अतिक्रमणामुळे तो नाला नव्वद फुटावरून तो हळूहळू पंधरा ते वीस फुटावरच आला. त्याच्यामुळं तिथं प्रचंड प्रमाणात कचरा साचतो, सगळं बॅकवॉटरचं पाणी येतं. ते पहिले अतिक्रमण आपण का काढत नाही? ते मोठ्या लोकांचं अतिक्रमण आहे का? अधिकारी तुम्ही या मोठ्या लोकांना घाबरतात, त्याच्यामुळे तुम्ही त्या मोठ्या लोकांचं अतिक्रमण काढत नाही, तुम्ही फक्त गोरगरिबाचं अतिक्रमण काढतायत. कित्येक ठिकाणी आता शिर्डीमध्ये तुम्ही इतक्या सगळ्या चारांवरच अतिक्रमण काढलं, मग सात चारीवरच अतिक्रमण का तसंच आहे? मोठे लोक आहे म्हणून, करोडपती म्हणून, राजकीय आणि करोडपती लोकांचा संबंध चांगला असतो म्हणून.
अशा प्रकारे अतिक्रमण काढू नका. आज या लोकांची परिस्थिती बघा, दहा कुटुंब उघड्यावर आलेत. आमदार साहेब, मी आपल्याला खरंच मनापासून विनंती करतो, या लोकांचं पुनर्वसन आपण केलं पाहिजे. या लोकांना आम्ही भेटल्यानंतर खरंच तुमच्याबद्दल त्या लोकांनी आदर भावना व्यक्त केल्यात. तुम्ही सांगितलं होतं ग्रामसेवकाला, तुम्ही सांगितलं होतं तुमच्या सरपंचाला का या लोकांचं पुनर्वसन करा, पण ते लोक यांना शिवीगाळ करतात. आमदार साहेब, आपण लक्ष घालावं. या लोकांच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय. त्या कुटुंबातली एक स्त्री, तिचं शिजर झालंय, तिचं बाळ घेऊन ती रस्त्यावर बसली. या लोकांनी नुकसान होऊ नये म्हणून स्वतःच्या खर्चाने अतिक्रमण काढून घेतलं, पण त्याच्यानंतर एकही पीडब्ल्यूडीचा अधिकारी इकडे फिरकला नाही. म्हणजे तुम्ही फक्त धमक्या देतायत का? त्या लोकांनी स्वतःचं सगळं छप्पर काढून जर तुम्ही इकडे फिरकलाच नाही, मग तुम्ही एकदा येण्यात काढतायत. या लोकांचं नुकसान भरपाई द्या तुम्ही, किंवा या लोकांचं पुनर्वसन तुम्ही करा. ते लोक सांगतायत आम्ही तीस वर्षापासून राहतो. राजकीय लोकांचं सुद्धा कर्तव्य या लोकांचं पुनर्वसन करणं. आणि अतिक्रमण पीडब्ल्यूडी असं तुम्ही डोळे माणसं पाहून अतिक्रमण काढू नका. पहिले तिकडे झक मारा, हरामखोरी करू नका, माजेलपणा करू नका. आज फक्त कोपरगावकर, हा तालुक्याचा कोपरगावकर फक्त शांत आहे, पण जर हा जर पेटून उठला ना, तुम्हाला पळता भुई कमी होईल, तुमच्या जीवावर सुद्धा पिटल्याशिवाय राहणार नाही. एक तर सरसकट काढा, नाही तर मग अतिक्रमण काढू नका. जर काढलं असेल तर त्या लोकांचं पहिले पुनर्वसन करा. अशी आमची कोपरगाव शहरातून या ठिकाणी आम्ही आलो, या ठिकाणी आमची अशी मागणी आहे, ती आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे. आज फक्त मागणी करतोय, येत्या आठ ते दहा दिवसामध्ये या सर्व कुटुंबाला घेऊन, जे लोक विस्थापित झाले त्या लोकांना घेऊन नक्कीच आम्ही एका भव्य दिव्य मोर्चाचं आम्ही नियोजन करणार आहोत. मग त्या मोर्चाचे होणारे गंभीर परिणाम, मग ते नगरपालिका प्रशासन असेल, पीडब्ल्यूडी प्रशासन असेल किंवा सगळे राजकीय नेते असतील, यांनी त्या गंभीर परिणामास समोर जाण्यास त्यांनी तयारी दाखवावी. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
सुरेगाव हद्दीमध्ये आमचे घरं होते. अतिक्रमणाने त्या अतिक्रमणमध्ये आमचे घरं गेले. ते घरं गेले तर टेन्शन आज माझ्या वडिलांनी घेतलं, त्यांनी औषध पिलं. त्यांची दुर्दैवाने काही घटना घडली नाही, पण ते वाचली. पण ग्रामपंचायतचं काम होतं का आम्हाला काहीतरी पुनर्वसनासाठी आम्हाला जागा द्यावा, पण तसं काय ग्रामपंचायत केलं नाही. ग्रामपंचायत उलट काय म्हणते की तुम्ही स्मशानभूमीमध्ये जाऊन राहा. मग जिवंतपणे आम्ही स्मशानभूमीमध्ये राहायचं का? हा न्याय आहे का? आमदार साहेब जर सांगते आहे तुम्ही त्यांना जागा द्या त्या दहा कुटुंबासाठी, मग ग्रामपंचायत का मनावर घेत नाही? पीडब्ल्यूडीने पहिलं ग्रामपंचायतीची परमिशन घेतलेली होती. पीडब्ल्यूडीला अधिकार आहे का पहिलं ग्रामपंचायत विचारायचं मग अतिक्रमण काढायचं. ग्रामपंचायत तशी आम्हाला पूर्ण काही परिपूर्ण कल्पना दिलेली नव्हती, तरी सुद्धा आम्ही ते का खाली केलं. मग ग्रामपंचायतने आम्हाला काही सुविधा दिली नाही. आमची एवढीच मागणी, फक्त आम्हाला जागा द्या, आमच्याकडे जे साहित्य आम्ही ते उभं करून आम्ही त्याच्यात राहू. आज माझ्या मिसेसला डिलिव्हरी होऊन दीड महिना होत आला. दीड महिन्यापासून ते माझं बाळ उघड्यावरती राहत आहे ती मिसेस, तिचं सिजर झालेलं आहे, उन्हामध्ये राहत आहे, सावली उन्हामध्ये राहत आहे, सावली नाही त्याला राहायला, थंडीमध्ये ते बाळ झालं कसं ते आमच्या आम्हाला माहिती. आज जर माझ्या वडिलांचा मृत्यू झाला असता त्याला जबाबदार कोण असतं? या सगळ्या गोष्टी या ग्रामपंचायत बघायला सुद्धा नाही आले आम्हाला का आम्ही आहे का काय करतोय आम्ही, हे काहीच विचारणार नाही.
ग्रामपंचायत विचारायला सुद्धा नाही आली का केलं काय नाही.
आमचे जेवढे कुटुंब राहत आहेत सगळे आजारी पेशंट आहे, सगळ्यांना शुगर बीपी चा त्रास आहे. हे जाणार कुठं, हे जाणार कुठं?
पंधरा किलोमीटरचे माणसं आपल्याला भेटायला आले, गावचं माणूस एकही भेटायला नाही आलं.
कोपरगाववरून एवढे लोक आम्हाला बघण्यासाठी आले, भेटण्यासाठी आले, पण आम्हाला कोणी विचारलं नाही इथल्या लोक लोकांनी.
तुम्ही वारंवार मागणी करताय ग्रामपंचायतीला,
हा, वारंवार मागणी कर.
आम्ही वारंवार साहेब नाही देत.
तरी ते तुम्हाला देत नाही. काय ते कारण काय सांगतायत तुम्हाला?
कारण असं सांगताय ते तुम्ही तुमच्या पद्धतीने बघून घ्या, ग्रामपंचायतीकडे जागा शिल्लक नाही. आमदार साहेबांनी काय सांगितलं, गायरांची जागा असेल ती तुम्ही द्या, ते म्हणे आम्ही देतो. पण आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो तर ते आम्हाला नाही म्हणले, आमच्याकडे जागा शिल्लक नाही. कारण ती जी जागा आहे ती मूळ मालकाची, त्या माल जागेचा मालक हे हळनोर मच्छिंद्र हळनोर त्या जागेचा मालक आहे. मग ती मूळ मालकाची जागा ती आम्हाला नाही देते, मग आम्ही जायचं कोणाकडं?
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.